संध्याकाळचे वाजले होते 4. घरं झाडायचा टायमिंग झाला होता आणि मला आठवड्याचा किराणा पण लिहायचा होता. मग काय, किराणा लिहायला डबे काढले तर पाहिलं तर सगळे धनूर झाले होते. सगळं डबलच काम वाढलं, कारण की आत्ताच 8 दिवस झाले मी सगळे डबे साफ केले होते, तेव्हा पण झाले होते धनूर. सगळं चाळून वगैरे सगळं भरून ठेवलं होतं. आता परत झाले, मग काय डबलच कुटाणा झाला. हे करणं पण भागच होतं, नसतं केलं तर मग अजून परत झाले असते. म्हटलं आता घरं वगैरे झाडणं ठेवू साईडला आणि पहिले हे परत साफ करून घेऊया. मग काय, आईने मला आता येताना दिले होते तांदूळ इडलीसाठी आणि वेफर्स आणि बटाट्याचा केस पण दिला होता. त्यांना सुद्धा झाले. आता काय सांगायचं तुम्हाला. आता इथे अर्धा किलो जरी डाळ भरली, पावशेर जरी डाळ भरली, इकडच्या वातावरणामध्ये लगेच खराब होतात, लगेच याला धनूर लागतात. मग आता किराणा तरी कसं भरायचं तुम्हीच सांगा. असो, जाऊ दे, आता काम वाढलं तर ते करावं तर लागणारच ना. आता हे काम वाढलं आहे ते करता करताच मला 5 वाजले. साफसूफ झालं, मग नंतर लक्षात आलं अरे महिन्याच्या किराण्याची यादीच राहिली. मग ती लिहायला घेतली, कारण की एखादी वस्तू जर राहिली तर इकडे दुकानही लांब आहे आणि महिन्याचा किराणा आणलेलाच परवडतो आणि आम्ही दरवेळेस महिन्याचाच किराणा लिहितो. मग एक एक वस्तू आठवून लिहित होते. डबे वगैरे पाहिलं की काय काय सामान राहिलं आहे का, आणि मग एक आठवून आठवून सगळं सामान लिहायला सुरुवात केली. आणि त्यात मग काय शार्वीचं पण काय खाऊ वगैरे लिहायचं का ते पण आठवून लिहिलं, चॉकलेट वगैरे तिच्या निमित्ताने आपल्याला पण खायला भेटतात. असो, जाऊ दे, ही मजेची गोष्ट आहे, मनावर घेऊ नका. मग काय, घरं वगैरे झाडून 7 वाजले. सगळं कामं करता करता मग इकडे दिवाबत्तीचा टायमिंग झाला. मग शार्वीच्या इकडे चालली होती शुभम करोती वगैरे. तेवढ्यातच मिस्टरांचा फोन आला की तुम्ही तयार तयार राहा, मग आपण बाहेर फिरायला जाऊया आणि गॅस सिलेंडर पण संपले तर ते पण येताना घेऊन येऊया. मग काय, शार्वी तर एकदमच खुश झाली आणि मग मी पण म्हटलं अरे सोने पे सुहागाच आहे, तेवढंच आपलं पण फिरणं वगैरे होईल, कारण की आपणही कुठे जात नाही. तेवढंच मिस्टरने कुठे नेलं तेवढंच फिरणं होतं. मग काय, आम्ही निघालो तर शार्वीला तर एकदमच मनातूनच खूप खुश होती ती. आणि बाहेर पण थोडंसं पावसाचं वातावरण होतं. ऑलरेडी आज पण पाऊसच होता खूप, पण काय पाऊस असला तरी आम्हाला जायचंच होतं. मग निघालो आम्ही. एकाकडे सिलेंडरची चौकशी केली तर 5 किलोचं सिलेंडर सांगितलं त्याने 2000ला. म्हटलं बापरे, एवढं 2000ला. पण काय आता घरात सिलेंडरच नव्हतं तर काय 2000 असो नाही तर किती असो, घ्यावं तर लागणारच ना. मग काय मिस्टर म्हणाले थांब आपण दुसरीकडे पण जाऊन विचारूया. दुसरीकडे गेले विचारायला तर तिकडे पण 1400ला मिळालं. मग काय 1400 तर 1400, मग घेतलं.
2 दिवस घरी गॅस बंद होता. मिस्टर म्हणाले, चहा प्यायचा का तुला? मग काय, ते म्हणो आणि आपण नाही म्हणायचं, बरोबर आहे का? मग काय, चहा प्यायची पण तर खूप इच्छा होती, कारण की 2 दिवस झाले चहाच पिला नव्हता. मग काय, गरमागरम चहा पिला, भूक पण लागली होती. मग मस्का पाव पण खाल्ला. इकडे शार्वीला आईस्क्रीमचं दुकान दिसलं. आईस्क्रीमच्या दुकानामध्ये पाहून मागेच लागली, आईस्क्रीम पाहिजे. पण अगोदरच तिला इतका खोकला होता, तर अजून आईस्क्रीम खाल्लं तर सर्दी झाली तर स्कूलला सुट्टी पडेल. कसं बसं समजावून आम्ही निघालो. मिस्टरना म्हटलं, चला घरी जाऊया. मिस्टर म्हणाले, उद्या रविवार आहे, तर काय उशिरा उठलं तरी चालतं, थोडंसं फिरूया, तेवढंच शार्वीला पण बरं वाटेल आणि तुम्हाला पण बरं वाटेल. मग काय, ते म्हणायला आणि आपण नाही कशाला म्हणायचं? भेटतोय चान्स तर मारून घ्यायचा, हो की नाही? मग काय, तेवढ्यात मिस्टरांच्या लक्षात आलं की कंपनीच्या कलिगमध्ये सांगितलं होतं की इथे एक छान एक पार्क आहे. मग मिस्टर म्हणाले, आपण तिकडे जाऊया. तिकडे गेलो तर खरंच खूप छान पार्क होतं. मस्त छान मूर्ती वगैरे होत्या, लायटिंग वगैरे होती, शांतता होती खूप. मग काय, आम्ही गेलो वगैरे, तिकडे फिरत होतो. तेवढ्यात शर्वीला एक फ्रेंड्स मिळाला. तिच्या वयाचाच होता, केरळचाच होता. दोघांना एकमेकांचं बोलणं काही समजत नव्हतं, पण दोघं मस्त खेळत होते. तिची आई आणि मी खूप मस्त गप्पा मारत होतो. मग इकडे एका मुलीची डान्सची प्रॅक्टिस चालू होती. तिचे शिक्षक तिच्या डान्सची प्रॅक्टिस घेत होते. कसलं तरी डान्स कॉम्पिटिशन होतं, तिची प्रॅक्टिस चालू होती. मग काय, शार्वी तर खूपच खुश झाली. तिला तर डान्स करायला खूप आवडतं. ती मुलगी तिकडे डान्स करत होती आणि हे दोघं इकडे डान्स करत होते. मग काय, त्यांचं डान्सची प्रॅक्टिस वगैरे झाली, तरी शार्वीला डान्सच करायचा होता. मग ते सर म्हणाले, थांब थोडा वेळ, ह्या मुलीचं एक डान्सची प्रॅक्टिस झाली तर मी तुला तुला जे आवडेल ते गाणं लावून देतो. मग तिला टुकूर टुकूर गाणं पाहिजे होतं. मग त्या सरांनी ते गाणं लावलं आणि तिला डान्सच्या स्टेप शिकवायला लागले. तर ती सेम तसंच डान्सच्या स्टेप करायला लागली. सगळे तिच्याकडे कुतूहलाने पाहायला लागले आणि बोलायला लागले, किती लहान आहे पण किती सगळं लगेच कॅच करते. त्या मुलीच्या आईला तर शार्वी खूप आवडली, म्हणे किती क्यूट आहे दिसायला. मग काय, सेम तसंच डान्स करत होती, तर सगळे शार्वीचा व्हिडिओ काढायला लागले. मग थोडा वेळ आम्ही टाइमपास वगैरे केला, यांचा डान्स वगैरे झाला. मग तिच्या आई आणि मी गप्पा मारत बसलो थोडा वेळ आणि तिची मम्मी पण शार्वीला डान्स शिकवत होती. मस्त ओळख वगैरे झाली. कधी कधी असं असतं ना की एखादा माणूस आपल्याला 10 मिनटं, अर्धा तास भेटतो आणि खूप छान अशी ओळख होऊन जाते. तसंच काहीतरी झालं होतं. मग यांची डान्स वगैरे चालू होता. मग काय, असाच पूर्ण दिवस गेला.
मग घरी आलो. घरी येऊन 9-9:30 वाजले. मग मिस्टर म्हणाले मॅगीच करून घे. मग काय, आता इतक्या उशिरा कोण स्वयंपाक करत बसणार. sharviला पण भूक लागली होती, मिस्टरांना पण आवडते. मग लगेच मी मॅगी करायला घेतली. इकडे मॅगी वगैरे झाली आणि मग लगेच sharviला मी गरमागरम दिली. मग काय, sharvi तर खूप खुश झाली. sharviला म्हटलं एवढी खास नाही ना मॅगी, म्हणे मी सर्व फिनिश करणार आहे, मला तर खूप आवडते मॅगी. चला, आमचा दिवस तर आजचा आज असा गेला. तुम्हाला हा ब्लॉग आवडला का ते सांगा कमेंटमध्ये. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.